मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. पहा, जर आज जर तुम्ही तुमच्या आई बापाची काळजी घेतली, काय म्हणतोय लक्षपूर्वक ऐका, आज जर तुम्ही मायबापाची काळजी घेतली, ती तुमच्या लेकराबाळानं पाहिली वा तुम्ही तुमच्या आईबापाची सेवा करताय, तरच तुमचे लेकरं तुमची काळजी घेतील बरं का. आणि तुम्हीच जर आपल्या मायबापाच्या कमरेत लाथा घालू लागले तर येणारी पिढी तुमची तुम्हालाही तेच, कारण पेराल तेच उगवते बरं का, जे आपण पेरलं तेच उगवणार आहे. म्हणून त्या आईबापांनी केलेल्या कष्टाची जाणीव ठेवा. कोण सांगायले जाऊ दे ना बाबा, नाही मुलगा तर नाही तर नाही, त्या चित्रकेतू राजाला मुलगा नाही, ते अंगिरा ऋषी समजून सांगायले नाही तर नाही मुलगा कशाला. रडला पडला तो आणि राजानं हट्ट केला, मला मुलगा पाहिजेच. चित्रकेतू, चित्रकेतू या नावाचा अर्थ होतो चित्र विचित्र कल्पना करणारा. राजा कल्पना करू लागला, हो मुलगा जर असेल तरच माझा वंश चालेल, जर मुलगा नसेल तर माझा वंश बंद पडेल, मला स्वर्ग मिळणार नाही, मला वारस पाहिजे. अंगिरा ऋषीनं सगळं तप आपलं पणाला लावलं आणि एक फळ दिलं, फळ जा तुझ्या राणीला खायला दे. आपली लाडकी पत्नी कृतधुती तिचं नाव, त्या पत्नीला ते फळ खायला दिलं आणि ती पत्नी गर्भवती राहिली. पत्नी, ए कोणाचा पोरगा आहे रे ते, कोण धिंगाणा करायला ते? जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, राहू दे आता, आता आता राहू दे. लेकर आहेत, चला. त्या राजानं हट्ट केला आणि त्या ऋषीनं एक साधूनं, त्या अंगिरा नावाच्या साधूनं एक फळ दिलं. राजानं ते फळ आणलं आणि आपली लाडकी पत्नी कृतधुती, मी सांगितलं त्याला शंभर राण्या होत्या, अनेक राण्या होत्या, त्यानं ते एका पत्नीला कृतधुतीला खायला दिलं. ती पत्नी गर्भवती राहिली कृतधुती. दिवसामागून दिवस गेले आणि एक मुलगा जन्माला आला. मुलगा मुलगा जन्माला आला आणि आधीच लाडकी असलेली ती कृतधुती अजून लाडकी बनली, कारण तिनं मला वारस दिला, तिनं मला वारस दिला, तिनं मला वारस दिला, लाडकी बनली ती, आधीच लाडकी होती. आणि त्या दुसऱ्या ज्या तिच्या सवती होत्या, सवती मत्सर ज्याला म्हणतात, तो सवती मत्सर त्यांचा जागा झाला आणि त्या तिच्या बाळाला, विष घातलं आणि त्या पोराला मारून टाकलं. एकुलता एक नवसा सयासानं झालेलं ते पोरग मेलं. आणि जो राजा चित्रकेतू आधीच दुःखी होता ते अजून दुःखी झाला. अरे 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 देवानं आत्ता दिलंही आणि नेलंही. खूप दुःखी झाला, खूप. बस सगळं राजपाट सोडला आणि वनात निघाला. तेव्हा नारद भेटले. नारद नारदाना उपदेश केला, अरे स्वतःला त्रास करून घेऊ नको, त्रास कशाला करून घेतोस? तो जो पुत्र आहे, पुत्र ते तुला मुद्दाम दुःख देण्यासाठीच जन्माला आला होता, असा असा विचार कर आणि विसरून जा. पहा, ही कथा चित्रकेतूसाठीच नाही, ही तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी आहे. कोणतंही सुख हे ओरबाडून घ्यायचं नसते, ओरबाडून नाही घ्यायचं, जबरदस्ती आपल्या नशिबात नाही ना. चित्रकेतूच्या नशिबामध्ये मुलगा नव्हता, पण त्यांना हट्ट करून त्या अंगिरा ऋषी करून मागून घेतला, पण त्यांना शेवटी दुःख देऊन तो निघून गेला. पुत्र पुत्र जे असतात, मुलगा, ते चार प्रकारचे पुत्र सांगितले शास्त्रकारांनी. चार प्रकारचे. कोणते प्रकार सांगतो? एक पहिला प्रकार शत्रुपुत्र. शत्रुपुत्र, पूर्वजन्मीचा एखादा तुमचा वैरी तुम्हाला त्रास देण्यासाठी तुमच्या पोटी जन्माला येतो, त्याला काय म्हणतात? शत्रुपुत्र म्हणतात. माय आपलंच एखादं पोरगा आपल्यावर लाता घालीत असेल तर त्या पोराला दोष देऊन आज उपयोग नाही. समजून जायचं, हे पहिल्या जन्माचा आपला एखादा वैरी आहे आणि ते बदला घ्यायसाठी आपल्या पोटी जन्माला आलाय, त्याला म्हणायचं शत्रुपुत्र. दुसरा ऋणानुबंधी. ऋणानुबंधी, पहिल्या जन्माचं काहीतरी कर्ज कोणाचं तरी राहिलंय फेडायचं, ते वसूल करायसाठी आपल्या पोटी जो जन्म घेतो, एखादा नातेवाईक, एखादा कोणी सगळे सगळे संबंधी ते. चला, तिसरा उदासीन पुत्र. उदासीन उदासीन पुत्र म्हणजे त्याचे दोन हाताचे चार हात झाले म्हणजे त्याचं लग्न लावून दिलं की ते दुमार तुमार तुमच्याकडे फिरूनही पाहत नाही, आई बाप मेले काय, त्याला उदासीन पुत्र म्हणायचं. आणि चौथा पुत्र सांगितला सेवक पुत्र. सेवक पुत्र, चौथ्या प्रकारचा पुत्र कोणता? सेवक. त्या सेवक पुत्राचं उदाहरण सांगतो तुम्हाला, ऐका. जो भक्त पुंडलिक आहे, त्या भक्त पुंडलिकाचं उदाहरण, जिवंत उदाहरण म्हणजे सेवक पुत्र. चला, श्रावण बाळ, श्रावण बाळाला म्हणावं सेवक पुत्र. आपल्या आंधळ्या आई बापाला कावडीत बसून जो काशी यात्रेला नेतो त्याला म्हणायचं सेवक पुत्र. नारदानं समजूत काढली, अरे मेला का पोरगा, मरू दे, जाऊ दे, तू तुझी भक्ती कर. अनेक वर्ष त्या चित्रकेतून तपश्चर्या केली. तपा तपश्चर्या केल्याच्या नंतर महादेवाकडे भेटण्यासाठी तो कैलासावर निघाला. कैलासावर कैलासात गेल्याच्या नंतर पाहिलं देवी देवतांची सभा बसलेली आहे, ब्रह्मसभा बसलेली आहे आणि महादेव शंकर मांडीवर, आपल्या डाव्या मांडीवर पार्वतीला घेऊन बसलेत. चित्रकेतून पाहिलं आणि मी आधीच सांगितलं चित्रकेतू नावाचा अर्थच होतो चित्र विचित्र कल्पना करणारा, काही डोक्यात कल्पना. अरे म्हणला एवढे सगळे ज्ञानी महापुरुष बसलेले, साधू संत बसलेले, ऋषी मुनी देवी देवता बसलेले आणि या महादेवाला शोभतं का मांडीवर पार्वतीला बायकोला घेऊन बसले? मांडीवर लोकांच्या देखत, ते बी ज्ञानी पुरुषाच्या देखत मांडीवर घेऊन बसले. महादेवानं पाहिलं ते काय म्हणाले ते, पण सोडून दिलं. महादेवानं ऐकून न ऐकल्यासारखं केलं, जाऊ द्या, कारण भोळा देव आहे महादेव, माफ करून टाकलं. पण पार्वतीला मात्र राग आला पार्वतीला, आणि पार्वतीनं शाप दिला, अरे महादेवाची निंदा करतोस, राक्षस होशील पुढं, राक्षस. शंकराची निंदा केली म्हणून त्याला राक्षस व्हावं लागलं, राक्षस. शंकराची निंदा म्हणून राक्षस झाला. आणि तोच चित्रकेतू पुढच्या जन्मामध्ये व्रत्रासुर झाला. त्या व्रत्रासुराला मारण्यासाठी देवांनी काय केलं होतं, दधीची ऋषीचे हाड आणून वज्र बनवलं आणि त्या व्रत्रासुराला मारलं. अशी गोड कथा आहे.